शेतकरी बंधूंनो नमस्कार. जसं की या मागच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा लागवडीच्या वेगवेगळ्या मेथड्स बघितल्या, वेगवेगळ्या पद्धती बघितल्या. त्याच्यामध्ये आपण वाफा पद्धत आहे, बेड पद्धत आहे, सरीवरंब पद्धत आहे. आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये मल्चिंगचे कांदे किंवा मल्चिंगवरची लागवड त्याच्याविषयी आपण माहिती घेतली. आणि आजचा जो व्हिडिओ आहे यामध्ये आपण ट्रॅक्टरच्या स्वयंचलित यंत्राने जी लागवड केली जाते त्या लागवड पद्धतीची माहिती करून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, ट्रॅक्टरने स्वयंचलित यंत्राद्वारे जी लागवड केली जाते ती साधारण 5 ते 6 फुटाचा त्याचा बेड हा ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये तयार होत राहतो. त्याच्यामध्ये हा 6 फुटाचा बेड तयार झाला आहे आणि हा 6 फुटाचा बेड तयार होताना त्याच्यामध्ये आपण 2 लॅटरल यामध्ये पुढे पसरवणार आहोत. साधारण हे 10 ते 12 दिवसाची आज कांदा लागवड आहे. तुम्ही यात बघू शकता की एक सारखी लागवड ही झालेली आहे. यामध्ये प्रत्येक कांदा ते कांदा अंतर आणि दोन ओळींमधलं अंतर हे सेम ठेवलेलं आहे. याच्यामध्ये कांदा ते कांदा 4 इंच आणि दोन ओळीमधलं अंतर सुद्धा 4 इंचाचं आपण इथे ठेवलेलं आहे. याच्याने काय होणार आहे की जसं आपण अगोदरच्या सुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कांदा उत्पादकता किंवा कांद्याचं उत्पादन जर आपल्याला वाढवायचं असेल तर एकरी रोपांची संख्या आपल्याला राखणं अत्यंत गरजेचं आहे आणि विशिष्ट अंतर ठेवल्यामुळेच आपल्याला एकरी रोपांची संख्या ही राखता येणार आहे. आता या पद्धतीमध्ये आपण साधारण 2,94,000 ते 3 लाख रोपं प्रति एकरी ही आता यामध्ये बसलेली आहेत. आता तसा जर विचार केला तर पूर्ण एकरामध्ये 43,560 स्क्वेअर फूटमध्ये जवळपास 3,40,000 ते 45,000 रोपं बसतात. पण दोन बेड मधील हे जे अंतर आहे 1 ते 1.25 फुटाचं अंतर आहे जे आपल्याला पुढच्या गोष्टींसाठी ठेवणं गरजेचं आहे, त्यामुळे वरच्या रोपांची संख्या ही कमी झालेली आहे. त्याच्यामुळे साधारण 2,95,000 रोपं या प्लॉटमध्ये प्रति एकरी आपण इथं बसू शकतो. शेतकरी बंधूंनो, दोन बेडच्या मध्ये जी ही साधारण 1 ते 1.25 फुटाचं अंतर आपलं जाते ते आपल्याला पुढे चालण्यासाठी म्हणा, खुरपणी करण्यासाठी म्हणा, स्प्रे घेण्यासाठी ही आपल्याला तिथं जागा सोडावी लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही तर झाली लागवड. पण लागवडीच्या अगोदर मी तुम्हाला आठवत असेल की पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रोपांची किंवा काडीची निवड करणं किती गरजेचं आहे. कारण एकदा की आपण त्याची पुनर्लागवड केली की शेतामध्ये वीक काड्या ह्या रोगास, बुरशीस किंवा कूज होण्यास प्रवृत्त होतात आणि त्यामुळे आपल्या रोपांची संख्या जी आहे ती एकरी ती घटते. त्याच्यामुळे पुढे आपल्याला उत्पादकतेवर त्याचा परिणाम होणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात की ही वीक काडी की ज्याला आपण लागवड केलेली आहे ही वीक काडी सेट होत नाही. काय झालं याच्यामध्ये की पूर्ण कूज झाल्यामुळं किंवा त्याचा कंद प्रॉपर नसल्यामुळे ती पूर्ण त्याचं मूळच निघून गेलेली किंवा सड झालेली आहे आणि अशी काडी रुजणार नाही. त्याच्यामुळे इथे झालं किंवा इथे हे सुद्धा तुम्ही बघू शकता, याच्यात सुद्धा पूर्ण मुळांची तिथे कूज होऊन गेलेली आहे आणि त्याच्यामुळे हे दोन इथं गाळे पडलेले आहेत. असे जर गाळे पडले आणि मोठ्या प्रमाणात जर अशी गोष्ट घडली तर आपल्या रोपांची संख्या नक्कीच बसणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला उत्पादकतेवर सुद्धा त्याचा परिणाम दिसून येणार आहे. लागवडीनंतर पहिलं पाणी याला आपण स्प्रिंकलरने दिलेलं आहे, ते सेटिंग प्रॉपर झालेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला ड्रीपद्वारे जे फर्टिगेशन द्यायचं आहे किंवा वेगवेगळे डोसेस द्यायचे आहेत, त्याच्यासाठी आपल्याला ड्रीप अंथरणं इथं अत्यंत गरजेचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता, टोटल 6 फुटाचा हा बेड आहे, त्याच्यामध्ये 12 लाईन ह्या लागलेल्या आहेत. आता ह्या ड्रीपची अंथरणी करताना आपण काय करणार आहोत, इकडनं 3 लाईन सोडून ड्रीप अंथरणार आहोत, जेणेकरून इकडच्या 3 लाईन आणि इकडच्या 3 लाईन ह्या एका लॅटरलमुळे भिजणार आहेत आणि दुसरी लॅटरल ही इकडे ठेवणार आहोत, जेणेकरून दोन्ही बाजूच्या 3-3 लाईन्स आपल्याला ह्या दोन्ही ड्रीपद्वारे व्यवस्थित भिजल्या जाणार आहेत. यामध्ये साधारण 2 ते 3 तासांमध्ये हा पूर्ण बेड ओला होतो, चांगल्या पद्धतीने याला सगळीकडे पाणी पोहोचतं. यानंतर आपण आता पहिला स्टार्टर डोस जो आहे फर्टिगेशनद्वारे तो आपण इथे देणार आहोत. त्यासाठी आपण स्टार्टर ग्रेड उदाहरणार्थ 19-19-19 किंवा 11-44-11 NPKच्या ह्या ग्रेड्स आहेत, यापैकी कोणतीही एक ग्रेड आपण इथं देऊ शकतो. आणि त्याचबरोबर चांगल्या मुळांच्या वाढीसाठी किंवा मुळांच्या पसरण्यासाठी आपण Sahyadri Biotechचं ZX100 हे जेल देणार आहोत, ज्याने आपल्या मुळांच्या सानिध्यामध्ये मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कर्ब तसेच सिलिकॉन आणि वेगवेगळे सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला इथं मिळणार आहेत, ज्यामुळे पूर्ण प्लॉट हा आपल्याला हिरवागार होणार असून मुळांची वाढ देखील अत्यंत चांगली मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण आणि शास्त्रोक्त माहितीसाठी आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या संपर्कात राहा. धन्यवाद.